नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GKBK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, निवडणूक स्पेशल 2024 हा व्हिडिओ म्हणजेच नुकतीच महाराष्ट्रात पार पडलेली जी निवडणूक आहे 2024ची, त्यावरती आधारित हे सगळे प्रश्न असतील. हे प्रश्न एक्झाम बेस असतील, म्हणजे एक्झामला विचारतील असेच यामध्ये मी प्रश्न ॲड केलेले आहे. टोटल आपल्या व्हिडिओमध्ये 30 प्रश्न असतील आणि त्या 30 प्रश्नाची PDF पण तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जर का तुम्ही महाराष्ट्र शासनाची कोणत्या पण एक्झामची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही आता स्किप करू नका, तुम्ही प्रश्नाची लेवल बघा आणि प्रश्नाची काठिण्य पातळी बघा आणि मग सांगा कमेंटमध्ये की हे प्रश्न येऊ शकतात की नाही एक्झाममध्ये. तर चला, तुमचा वेळ न घेता मी व्हिडिओला सुरू करतो. बघा, ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक आहे तुमच्यासमोर, पहिल्या क्रमांकाचा प्रश्न आहे. या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाला आल्या आहे? तर सर्वांना माहीतच असेल, BJPला म्हणजे भाजप, भारतीय जनता पार्टीला टोटल 132 जागा आलेल्या आहे. किती? टोटल 132 जागा आलेल्या आहे. म्हणजे ते कोणते होते? BJP महायुतीचं सरकार आलेलं आहे सध्या राज्यामध्ये, तुम्हाला सर्वांना माहिती आहे BJPला. त्यानंतर शिंदेच्या सेनाला किती जागा आलेल्या आहे? शिवसेनाला, एकनाथ शिंदेच्या, त्यांना आलेल्या आहे 57 जागा. आणि राष्ट्रवादीला आलेल्या आहे म्हणजे अजित पवारच्या गटाला आलेला आहे 41 जागा. म्हणजे टोटल अशा किती जागा झालेल्या आहे तुम्ही याची प्लस करा, 7 आणि 3 10 आणि 5 आणि 3 8 आणि 4 12 आणि 1 13. जवळपास तुम्ही जर बघितलं 230 आकडा हा महायुती सरकारला प्राप्त झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी कोणाचं सरकार आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये? भाजपचं. तर बघा, सर्वाधिक जागा भाजप पक्षाने जिंकलेल्या आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर शिवसेनाने जिंकलेले आहे, त्यानंतर कोणी जिंकलेले आहे? राष्ट्रवादीनं. तर चला समोरचा प्रश्न बघू आपण, प्रश्न क्रमांक 2 नंबरचा. नुकतेच 2 राज्यात विधानसभा निवडणुकाचा निकाल लागलेला आहे. तुम्हाला माहीतच आहे, महाराष्ट्रामध्ये तर लागलेला आहे आणि त्याचबरोबर झारखंडमध्ये पण निवडणुका झालेल्या आहे महाराष्ट्राबरोबरच, त्याचा पण निकाल लागलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा, प्रश्न क्रमांक आपला आहे 4 नंबरचा, सॉरी 3 नंबरचा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक पार पडली, त्याच वेळेस कोणत्या राज्यात विधानसभा निवडणूक पार पडली? बरोबर आहे, महाराष्ट्र आणि सोबतच झारखंड राज्यातसुद्धा निवडणूक झालेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 नंबरचा आहे, झारखंड राज्यात कोणत्या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहे? IMP प्रश्न आहे, प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. झारखंड राज्यासंबंधित प्रश्न आहे हा. झामुमो म्हणजे झारखंड मुक्ती मोर्चा ह्या पक्षाने झारखंड राज्यात सर्वाधिक जागा प्राप्त केलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 नंबरचा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये सर्वाधिक मताधिक्याने कोण विजयी झाले? म्हणजे महाराष्ट्रात जी निवडणूक झालेली आहे तर सर्वाधिक मताने कोणता MLA निवडून आलेला आहे, कोणता आमदार निवडून आलेला आहे? तर त्यांचं नाव आहे काशीराम पवार.
हे जे आमदार आहे हे सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आहे, म्हणजे सर्वाधिक जास्त लीड भेटलेली आहे त्यांना. तर IMP प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे 5 नंबरचा. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 6 नंबरचा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये सर्वात कमी मतांनी निवडून आलेले उमेदवार. आपण सर्वात जास्त उमेदवार बघितले मतांनी निवडून आलेले काशीराम पवार, आणि सर्वात कमी जे निवडून आलेले मतांनी तर ते आहे मुक्ती मोहम्मद. पर्याय क्रमांक 1 नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 नंबरचा, कोणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम केलेले नाही? तर सगळे खाली 3 ऑप्शनमध्ये तुम्हाला 1 2 3 आणि एक ऑप्शन वेगळं आहे की ज्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद म्हणून म्हणजे मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहिलेला नाही, तर ते आहे दिलीप वळसे पाटील. म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण हे पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनलेले आहे, अशोकराव चव्हाण हे पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनलेले आहे आणि शंकरराव चव्हाण हे पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनलेले आहे. एकमेव दिलीप वळसे पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनलेले नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 8 नंबरचा, घटक राज्यातील विधिमंडळाचे द्वितीय किंवा वरिष्ठ सभागृह कोणते? तर द्वितीय किंवा वरिष्ठ विचारलेला आहे, तर पर्याय क्रमांक आपला जो आहे 2 नंबरचा विधान परिषद बी नंबरचा, तर हे याचं बरोबर उत्तर होणार आहे. पर्याय क्रमांक बी विधान परिषद हे द्वितीय आणि वरिष्ठ सभागृह म्हणून आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9 नंबरचा बघा, घटक राज्यातील विधिमंडळाचे प्रथम किंवा कनिष्ठ सभागृह कोणते? बघा प्रथम आणि कनिष्ठ विचारलेले आहे. अगोदर वरिष्ठ आणि द्वितीय पाहिलं आपण, त्याचं उत्तर होतं विधान परिषद. आताचं बरोबर उत्तर आहे विधानसभा. प्रश्न क्रमांक जो आहे आपला 1 नंबरचा बरोबर उत्तर आहे. 10 नंबरचा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण आहे या ठिकाणी सांगायचं आहे. तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहे यशवंतराव चव्हाण. पर्याय क्रमांक ए नंबरचं बरोबर उत्तर होईल, यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बघू आपण समोरचा, प्रश्न क्रमांक 11 नंबरचा, महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान सदस्य संख्या किती आहे? तर ही आहे महाराष्ट्राची विद्यमान सदस्य संख्या 288 एवढी. आणि लोकसभेची जर विचारली तर 48 सांगायची, किती? 48. आणि जर का 288 पैकी तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं असेल तर तुमचे किती प्रतिनिधित्व लागते, म्हणजे किती आमदार लागते, तर 145 हा बहुमताचा आकडा लागतो तुम्हाला मुख्यमंत्री होण्यासाठी. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3 समोरचा 12 नंबरचा, महाराष्ट्राचे सर्वात कमी कालावधीचे मुख्यमंत्री म्हणून कोणी काम केलेले? सर्वात कमी कालावधी, तर ते केलेले आहे देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे सर्वात कमी कालावधी यांनी पार पाडलेला आहे. म्हणजे एका दिवसाचे मुख्यमंत्री म्हणून ते राहिलेले आणि दुसऱ्याच दिवशी शपथ घेतलेली आहे एकनाथ शिंदे यांनी. लक्षात ठेवायचे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 13 नंबरचा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 13 नंबरच्यामध्ये सर्वाधिक काळाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोण राहिलेले, म्हणजे सर्वात कमी कालावधी कोणाचा बघितला आपण, देवेंद्र फडणवीसचा. आणि आता सर्वाधिक सर्वाधिक म्हणजे सर्वात जास्त काळ कोण राहिलेले? तर ते राहिलेले आहे वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले आहे. कोण? वसंतराव नाईक. पर्याय क्रमांक सी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 14 नंबरचा. या ठिकाणी महाराष्ट्राचे आतापर्यंतचे सर्वात कमी वयात मुख्यमंत्री होणारे व्यक्ती कोण आहे? तर सर्वात कमी वयात मुख्यमंत्री होणारे व्यक्ती कोण आहे? शरद पवार हे सर्वात कमी वयात मुख्यमंत्री होणारे आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 15 नंबरचा, महाराष्ट्रात आतापर्यंत किती वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेली आहे? तर महाराष्ट्रात आतापर्यंत 3 वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेली आहे. किती? 3 वेळा. विद्यार्थी मित्रांनो, ह्या ठिकाणी आपले 15 प्रश्न कंप्लीट झालेले आहे. तर बघा, ज्यांनी पण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब तर कराच आणि त्याचबरोबर लाईकसुद्धा करा आणि काही प्रश्न मी विचारत आहे त्याचे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ॲन्सर जरूर टाईप करा. आणि सोबतच ह्या व्हिडिओची तुम्हाला जी आहे ही PPT पण भेटणार आहे, म्हणजे ही PDF मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकतो, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 16 नंबरचा, ह्या ठिकाणी सांगायचं आहे की तुम्हाला इम्पॉर्टंट प्रश्न होणार IMP की 2024ची निवडणूक झालेली आहे, 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राची निवडणूक झालेली आहे 2024साठीची. तर त्या निवडणुकीत सर्वात जास्त कोणत्या मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे? तर करवीर हा जो मतदारसंघ आहे याच्यात सर्वात जास्त मतदान झालेलं आहे. पर्याय क्रमांक डी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा समोरचा 17 नंबरचा, करवीर हा जो मतदारसंघ बघितला आपण सर्वात जास्त मतदान झालेला, तर तो जो आहे तो कोणत्या जिल्ह्यात आहे? तर करवीर हा जो मतदारसंघ आहे हा कोल्हापूर जिल्ह्यात येतो, ज्याच्यात सर्वात जास्त मतदान झालेलं आहे करवीर मतदारसंघात, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक समोरच्यावर जो आपण प्रश्न क्रमांक बघा या ठिकाणी 18 नंबरचा, या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक काय आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये सर्वात कमी मतदान कोणत्या मतदारसंघात झालेलं आहे? सर्वात कमी विचारलेलं आहे. तर कुलाबा हा जो मतदारसंघ आहे याच्यात सर्वात कमी मतदान झालेलं आहे. IMP प्रश्न आहे, त्याला स्टार करा आणि जर का तुम्ही नोटबुकवर नोट डाऊन करून घेत असाल तर फारच छान. त्यानंतर प्रश्न क्रमांक जाऊ आपण 19 नंबरच्या याच्यावर. या ठिकाणी प्रश्न बघा, कुलाबा हा जो मतदारसंघ आहे कोणत्या जिल्ह्यात येतो? तर तो मुंबई शहर या ठिकाणी येतो, कुलाबा मतदारसंघ मुंबई शहरमध्ये. त्यानंतर प्रश्न क्रमांक 20 नंबरचा, महाराष्ट्र विधान परिषदेत सदस्य संख्या किती असते? तर महाराष्ट्र विधान परिषदेत सदस्य संख्या 18. किती आहे? 18. तर विधान परिषदेचा कार्यकाल किती वर्षाचा राहतो? किती वर्षाचा? 6 वर्षाचा राहतो विधान परिषदेचा कार्यकाल, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 21 नंबरचा बघा, या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे जी महाराष्ट्रात 20 नोव्हेंबर 2024 रोजी निवडणूक झालेली आहे तर ती कितव्या विधानसभेसाठी झालेली आहे? तर ती 15व्या विधानसभेसाठी महाराष्ट्रात निवडणूक झालेली आहे. कितव्या? 15व्या विधानसभेसाठी. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 22 नंबरचा आहे तुमच्यासमोर.
या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी किती वर्ष वय पूर्ण लागतं? तर विधान परिषद निवडणूक लढवण्यासाठी वयाची 25 वर्ष पूर्ण असावे लागते. त्यानंतरच तुम्ही आमदार होऊ शकता, निवडणूक लढू शकता. 23 नंबरचा प्रश्न आहे, 2024 यावर्षी भारतात एकूण किती राष्ट्रीय पक्ष आहे? तर 6 राष्ट्रीय पक्ष आहे भारतात टोटल 2024पर्यंत. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 24 नंबरचा, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना विचारली आली आहे. तर 25 जानेवारी हा 1950 रोजी भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे आणि 25 जानेवारी हा इलेक्शन डे, काय इलेक्शन डे म्हणून साजरा केला जातो. इलेक्शन डे म्हणून लक्षात ठेवायचं 25 जानेवारी, 25 जानेवारी इलेक्शन डे विचारू शकते तुम्हाला, IMP प्रश्न आहे आपण. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 25 नंबरचा, केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार झालेली आहे? तर सर्वांना माहिती आहे कलम 24 हे भारतीय निवडणूक आयोगाशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 26 नंबरचा, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे? तर प्रेझेंट टाईम भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहे राजीव कुमार हे निवडणूक आयुक्त आहे मुख्य. कोण? राजीव कुमार. पर्याय क्रमांक बी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 27 नंबरचा, राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून केव्हा साजरा केला जातो? नुकतंच सांगितलं मी तुम्हाला, इलेक्शन डे 25 जानेवारी रोजी साजरा केला जातो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 28 नंबरचा आहे, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? IMP प्रश्न आहे. नुकतीच विधानसभेची निवडणूक झाल्यामुळे हा प्रश्न वारंवार रिपीट होण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे याचं उत्तर होणार आहे बरोबर आपलं 26 एप्रिल 1994. काय? पर्याय क्रमांक बी, 26 एप्रिल 1994 रोजी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची. त्यानंतर प्रश्न क्रमांक 29 नंबरचा आहे, राजीव कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहे, बरोबर. तर ते कितवे आहे त्याचा क्रमांक सांगायचा आहे, तर ते 25वे निवडणूक आयुक्त आहे. कितवे आहे? 25वे. पर्याय क्रमांक सी नंबरचं बरोबर उत्तर आहे. शेवटचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 30 नंबरचा, महाराष्ट्रात किती टप्प्यात 2024च्या लोकसभेचे मतदान पार पडले? बघा प्रश्न नीट वाचायचा आहे, तर लोकसभा विचारलेले आहे बरं का, विधानसभा नाही. विधानसभेत म्हणजे आता जी विधानसभा झालेले आहे महाराष्ट्राचं, तर ते किती टप्प्यात झालेले आहे? तर ते एकाच टप्प्यात मतदान झालेले आहे. या ठिकाणी लोकसभेत विचारलेलं आहे, तर ते झालेले आहे 5 टप्प्यात. किती? 5 टप्प्यात मतदान पार पडलेलं आहे. विधानसभेचं 5 टप्प्यात, विधानसभेचं एका टप्प्यात आहे आणि लोकसभेचं 5 टप्प्यात, लक्षात ठेवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण टोटल 30 प्रश्न बघितलेले आहे आणि ह्या 30 प्रश्नाची जी PDF आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स असतो, त्याच्यामध्ये जायचं, तिथून लिंक भेटेल तुम्हाला, त्या लिंकवर ओपन करायचं आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. त्या ठिकाणी तुम्हाला चॅनलवरती पिन केलेली ही PDF दिसेल, तिथून तुम्ही डाउनलोड करा आणि परत एकदा याला रिवाईज करून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक नसेल केलं तर प्लीज एकदा लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तुमच्याजवळ 10-12 व्हॉट्सअप ग्रुप असतील तर फक्त तुमच्या एज्युकेशन जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला शेअर करा एवढी लिंक, एवढंच तुमचं माझ्याकडं म्हणणं आहे. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, तुमचे आभार मानतो आणि भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.